अनेक वर्ष खितपत पडलाय. काही लोकांचं वीस तीस टक्के लोकांचं चांगलं असेलही, त्यांच्या आयुष्यामध्ये चांगलं चाललंय असेल, पण पन्नास साठ टक्के मराठा समाजाची मुलं शिकून सुद्धा आज बेरोजगार आहेत, अतिशय संघर्षामध्ये आहेत. आणि ही जाणीव ठेवून राजेंद्रसारखे असे अनेक मुलं या संग्रहामध्ये, यज्ञामध्ये आहुती द्यायला निघालेली आहे. आज तुम्ही पाहताय की राजेंद्र इथं गेले पाच दिवस, म्हणजे आजचा सहावा दिवस आहे, त्यांनी फार मोठ्या प्रमाणे लक्षणीय असं उपोषण केलेलं आहे. खरं तर तब्येत नाजूक होत चाललेली आहे. आमदारांनी ह्या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये जेवढे आमदार बसतात त्यातली मराठी लॉबी जी आहे त्यांनी ताकदीने उद्याच्या अधिवेशनाला सर्वात प्रथम हा जबाबदारीचा मुद्दा मांडावा की नितीन जरांगे पाटलांनी जे विषय घेतलेले आहेत त्या विषयाशी विसंगत न होता त्या विषयावर ठाम राहून आपण त्या अधिवेशनामध्ये आवाज उठवावा, अशा पद्धतीची साधी भावना राजेंद्र सदाशिव भोर या शिव या शिवभक्ताची आहे. आणि म्हणून या राज राजेंद्रच्या वतीने मी आवाहन करतो, जेवढे महाराष्ट्रातले आमदार असतील, जेवढे महाराष्ट्राचे मराठी अस्मितेचे आमदार असतील, शेतकऱ्यांचे सुपुत्र असतील, यांनी हा निर्णायक लढाईसाठी तुम्ही पाहता की जरांगे पाटलांनी आपल्या जीवाची बाजी लावली आहे, आमच्या राजेंद्र भोरने इथं जीवाची बाजी लावली आहे. आम्हाला त्यांच्या तब्येतीची चिंता वाटते आणि या संघर्षामध्ये कुठे ठिणगी पडू नये याची काळजी देखील वाटते. हा ज्वलंत लोकशाहीचा ध्वज अखंडपणे जर विचाराने जर आपल्याला या संविधानाच्या निमित्ताने जर साकारायचा असेल तर आरक्षणाच्या बाबतीमध्ये मराठा समाजाला न्याय मिळावा आणि त्याच्यासाठी विधिमंडळामध्ये.